संगमनेर खुर्द देवगाव रोड या ठिकाणी कृषी विभागातील सेवानिवृत्त अधिकारी श्री वसंतराव गुंजाळ यांच्या धर्मपत्नी स्वर्गीय सौ मालतीताई उर्फ प्रतिभाताई वसंतराव गुंजाळ यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण शिवलीलाताई पाटील यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात व इतर अनेक मान्यवरांनी आदरांजली वाहिली. स्वर्गीय मालतीताई या कळस गावातील वाकचौरे परिवारातून गुंजाळ परिवारात आल्यानंतर त्यांनी शेती, दूध व्यवसाय उत्कृष्टपणे सांभाळला. एक आदर्श संसार करत घराला स्वर्ग बनवले. यांच्या पश्चात पती श्री वसंतराव गुंजाळ, मुले डॉक्टर प्रशांत, डॉक्टर अनिकेत, मुलगी पल्लवी, दीर, नातू, सून असा मोठा परिवार आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माय बाप कैसी लागली झोप, हुजूर जागून या एवढी चुकवाची खेप. आता जागा, आता जागा, आता जागा, आता जागा, आता जागा रे भागील जागा, आता जागा रे भागील जागा रे भागील. आपण कशाची सावध हवी आहे? चोर निजल्या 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 निजल्या, चोर निजल्या निजल्या. चोर म्हणजे काळ, हा बेसावध आहे, तोपर्यंत ह्याला हुकवून पळा. चोर निजल्या निजल्या नाडोनी भागा, चोर निजल्या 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 निजल्या, चोर निजल्या निजल्या नाडोनी भागा. आता जागा, आता जागा, आता जागा, आता जागा, आता जागा रे भागील जागा, आता जागा रे भागील. आई गेली म्हणजे सुख गेलं, लक्ष्मी गेली. सलील कुलकर्णी म्हणून आपल्याकडे एक कवी आहेत मराठी, त्यांची एक कविता आहे. ते म्हणतात, ज्या घरात बाई नाही ते घर ओसाड स्मशान असतं. ते जाणीव करून देतात, ज्या बायकोला तुम्ही जिवंत असताना पायाच्या चपलीचीही किंमत देत नाही, ती बायको मेल्यावर तुमची काय अवस्था असते. ते सांगतात, नसते सखरी तू क्षमा, जीव तुटका तुटका होतो, बंधाचे विरती थाके संसार फाटका होतो. नसते सखरी तू क्षमा, जीव तुटका तुटका होतो, बंधाचे विरती थाके संसार फाटका होतो.
लोक विचारतात, आता आनंदी दिसत नाहीत बाबांना. सरळ तोंडाने कधी बायकोला बोलला नाहीत, आता वाईट वाटतंय. त्या नवऱ्यानं जगाला ओरडून सांगावं, बाबांनो हे घरपण तिच्यामुळं होतं, या घरातलं देवाचं सामर्थ्य तिच्यामुळे होतं, या तुळशीतला जिवंतपणा तिच्यामुळे होता, या घरातलं वैभव तिच्यामुळे होतं, या दारातली माया तिच्यामुळे होती, माझ्यातलं अस्तित्व तिच्यामुळे होतं. होती खरी बायको, पण आईची कर्तव्य पार पाडली ती. वैभव आल्यावर निघून गेली, खर तर तिच्यामुळेच सगळं चालू होतं. विचारतो तो पांडुरंगाला, का रे तू सांग सखी मज आता. त्या गेलेल्या बाईला विचारतो, त्या गेलेल्या बायकोला विचारतो, तू सांग सखी मज आता, काय सांगू मी या घरदारा. तू सांग सखी मज आता, काय सांगू मी या घरदारा. कसा निसटून गेला वारा, अश्रूंच्या गळती धारा. पोरगा कमवायला लागला, पोरगा लग्न बंधनात अडकला, पोराला पोरग झालं आणि पोरगा आईला म्हटला, आता मी सक्षम आहे, आता तुझ्या वात्सल्याची मला गरज नाही. पोरगा म्हटला, आई कळतं ग मला, कळतं, समजतं मला. आई मेल्यावर कळलं ना अजून झालो मोठा, शरीरानं वाढलो खरा, पण मनाचं काय, किती मोठा झालो तरी तुझं लेकरू होऊन राहता यायला हवं होतं. तू मेल्या माय बाप कैसी लागली झोप, हुजूर जागोनिया एवढी चुकवाची खेप. आता जागा, आता जागा, आता जागा, जागा, आता जागा, आता जागा रे भागील जागा, आता जागा रे भागील जागा रे भागील. आपण कशाची सावधता हवी आहे? चोरी निजल्या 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 निजल्या, चोरी निजल्या निजल्या. चोर म्हणजे काळ, हा बेसावध आहे, तोपर्यंत याला हुकवून पळा. चोरी निजल्या निजल्या नाडोनी भाल्या, चोरी निजल्या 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 निजल्या, चोरी निजल्या निजल्या नाडोनी भागा. आता जागा, आता जागा, आता जागा, जागा, आता.
जागा आता जागा रे भागील जागा, आता जागा रे भागील. वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. कर जोडोनी हात जोडून विनवणी करतो तुम्हाला, कर जोडोनी विनवितो तुम्हा, त्या आठवा मधुसूदना, नरदेह दुर्लभ जाणा, तुम्ही वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव म्हणा.
उद्योग समूहाचे रमेश शेठ जोरवेकर, दिलीप शेठ जोरवेकर, अनिल शेठ जोरवेकर, राजेंद्र शेठ जोरवेकर, त्याचबरोबर महाराष्ट्र टाइम्स पुणेचे प्रतिनिधी सन्माननीय प्रशांतराव.
गुंजाळ यांना प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने अभिवादन करण्यासाठी सर्व उपस्थित शोकाकुल बंधू भगिनी, ताईंना जाऊन एक वर्ष झालं. खरं तर त्यांचं अकाली निधन झालेलं आहे. एका दुर्धर आजारामुळे खूप त्यांनी त्या आजाराशी संघर्ष केला. परिवाराने त्यांना त्या आजारातून बरं होण्यासाठी खूप कष्ट घेतले, परंतु दुर्दैवाने त्यात यश आलं नाही आणि ताई आपल्याला सोडून गेल्या. खरं म्हणजे आई आणि आता ते छोट्या बाळांनी पण त्यांना श्रद्धांजली वाहिली. आईचं आणि महिलेचं स्थान संसारामध्ये, आपल्या प्रपंचामध्ये खूप महत्त्वाचं असतं. त्यांच्या जाण्यामुळे एक रीतेपण त्या ठिकाणी परिवारामध्ये निश्चितपणाने निर्माण होत असतं. असं रीतेपण निश्चितपणाने गुंजाळ परिवारामध्ये झालेलं आहे. मी त्यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो.
आपल्यातून जावं लागलं. ती गेल्याचं दुःख खरं वास्तविक वसंतरावाला तर फारच मोठं आहे, कारण म्हातारपणी खरी बायकोची गरज माणसाला असते आणि मुलांना सुद्धा आईची गरज असते. अशापैकी पण परमेश्वरी लिलेपुढं कोणाचंच काही चालत नाही. अशापैकी प्रतिभा ही या कुटुंबाला सोडून गेलेली आहे, अर्ध्यावर गेली. परवाच तिच्या सासूचं वर्षश्राद्ध झालं, सासू परिपूर्ण जीवन जगून गेल्या. मी तिथे श्रद्धांजली वाहताना सांगितलं, पण प्रतिभाला तसं अर्ध्यावर जावं लागलं. शेवटी मृत्यू हा कधी आहे हा परमेश्वरानं कोणालाच कळू दिला नाही. आणि मला वाटतं तो जर कळाला असता तर असे कार्यक्रम सुद्धा झाले नसते. अशापैकी मालतीचं जाणं हे अतिशय लवकर झालं, परंतु जी प्रपंचाची ठेवण आहे ती परिपूर्ण करून गेलेली आहे. मुलांचं मुलींचं सगळ्यांचं चांगलं झालं, सगळे जिथल्या तिथे व्यवस्थित आहे. खूप कष्ट प्रतिभानं त्यावेळेस वसंत सर्व्हिसला असल्यामुळं खूप कष्ट केले, गाया सांभाळल्या, सर्व कुटुंबाची धुरा सांभाळली, मुलांचं शिक्षण केलं. आणि हे करत असताना आता शेवटचं जे आयुष्य खरं प्रतिभाचं होतं ते अतिशय मोलाचं होतं की सुखमय जीवन जगणं वसंतचं आणि प्रतिभाचं. मी त्याला नेहमी म्हणायचे का तुम्ही आता सुखी आहात, परंतु ते सुख हरवून या कुटुंबातून परमेश्वरानं नेलं. परंतु मृत्यू हा कोणालाच चुकला नाही, फक्त केव्हा हा कळू दिला नाही, म्हणून माणसं माणसामध्ये येतात. असं प्रतिभाच्या जाण्यानं कुटुंबावर आम्हा सर्वांवर खूप मोठं दुःख झालं आहे, वाकचौरे परिवाराला दुःख झालं आहे. हे आमचं सगळं गुंजाळ परिवार, कुटुंब, संगमनेर खुर्द खांडगाव असेल, सगळ्यांच्या वतीनं प्रतिभाच्या आत्म्यास शांती लाभावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
आणि माता भगिनी, मालतीताईंना जाऊन वर्ष झालं आहे. त्यांच्या संसाराच्या दृष्टीने निश्चित तो संसार अधुरा राहिला हे जरी खरं असलं तरी निसर्ग नियमाप्रमाणे मृत्यू कोणाला कसा येईल, कधी येईल या गोष्टी कोणाच्या हातात नाही. आपल्या हातात फक्त त्यांच्या स्मृतींना उजाळा देणं एवढेच एक काम आहे. त्या स्मृतींना आपणा सर्वांच्याच बरोबर मीही माझ्या व्यक्तिगत, कौटुंबिक आणि सार्वजनिक पातळीवरील आदरांजली त्यांच्याप्रती व्यतीत करतो. धन्यवाद.
प्रिय सदस्यांनो आणि माझ्या प्रिय परिवार, आज आमच्या लाडक्या आजीला जाऊन एक वर्ष पूर्ण झाले. हे वर्ष आमच्यासाठी खूप कठीण होते, पण तिच्या आठवणी आजही तितकीच ताजी आहे. आजी, तू फक्त आजी नव्हती, तू माझ्या सारा जग होती. तुझ्या हाताच्या जेवणाची चव आणि तुझे प्रेम हे सगळे आम्हाला नेहमीच आठवणीत राहील. आजी, मी रियांश, तुझा लाडका प्रिन्स दादा, आज तुझ्या स्मृतीला वंदन करतो. धन्यवाद.
साहेब इथं का? इथे बघा. थोडं जवळ जवळ या, जवळ जवळ या. बरं का हो?
नंतर मधुकरराव सातपुते.
आम्ही या सोहळा
अगदी अतिशय प्रेमाने, मनमिळाऊपणे या कुटुंबात तो आत्मा तुम्हा आम्हाला पाहतोय, आपण त्याला पाहू शकत नाही, कारण ती एक शक्ती आपल्यामध्ये नाही.
ताई जा ना.
परमेश्वराने त्याला जे काय आयुष्य दिलं, सुखाचं समृद्धीचं असं स्वरूप जे काही त्याला मिळालं, त्याबद्दल परमेश्वराचे आभार मानतो. आणि मालतीच्या पुण्यस्मरणप्रती कळस कुटुंबीय.